नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे BKS Iyengar यांनी. BKS अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर BKS Iyengar म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या 19व्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे 1938चा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढलेत. आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. नमस्कार. आता आपण दुसरं आसन जे कंबरदुखीसाठी असतं ते बघणार आहोत. त्याचं नाव आहे सुप्त पादांगुष्ठासन. सुप्त म्हणजे जे झोपून करायचं असतं, पादांगुष्ठ म्हणजे पायाचा अंगठा पकडून करायचं असतं. पण आता आपल्याला सगळ्यांना पायाचा अंगठा पकडता जर येत नसला तर एक वेगळं प्रॉप असतं, जो योगासनाला बेल्ट वापरतात ते प्रॉप वापरायचं. आता काही लोकांकडे बेल्ट नसतो, त्यांनी काय करायचं, ओढणी वापरता येते, पंचा वापरता येतो, टर्किशचा टॉवेल असेल तो वापरता येतो, कमरेचा पट्टा वापरता येतो, दोरी वापरता येते. तुम्ही जसं विचार कराल तसं तुम्हाला प्रॉप मिळेल. फक्त बाकी कुठलाही प्रॉप वापरताना एक लक्षात ठेवायचं की ते तुटणार नाही. आसनात जे काही त्याच्यावर ताण पडेल तो सस्टेन केला पाहिजे. तर आता सुरू करताना गुडघे वाकवायचे आणि पाठीवर झोपायचं. आता सुप्त पादांगुष्ठासन करण्यासाठी पहिले दोन्ही पाय वाकलेलेच ठेवायचे. त्याच्यातून एक पाय, डावा पाय पोटावर घ्यायचा आणि अंगठा पकडायचा. आता इथून आयडियली अंगठा पकडून हा पाय सरळ करायचा असतो, पण आता सगळ्यांनाच इथे हॅमस्ट्रिंग मध्ये एवढं फ्लेक्सिबिलिटी नसली, त्यामुळे हा प्रॉप येतो. हे प्रॉप वापरायचं कसं, तर दोन हातात पकडायचं, पावलाभोवती टाकायचं आणि पाऊल सरळ करायचं. आता इथे एक लक्ष ठेवायचं की पाय बरोबर सरळ आहे ना, तो इथे नको. कोणाला जर खूप हॅमस्ट्रिंग मध्ये स्टिफनेस असला तर तो थोडा खाली चालेल, पण गुडघा सरळ पाहिजे. तुमच्या हॅमस्ट्रिंगच्या स्टिफनेस वरती, फ्लेक्सिबिलिटीवरती तुम्ही ठरवा की पाय कुठे पाहिजे. ओके, एकदा इथे कम्फर्टेबल झालात की दुसरा पाय मात्र जमिनीवर सरळ करायचा. सुप्त पादांगुष्ठासन नंबर 1. ह्याच्यातून बाहेर येण्यासाठी पहिले खालचा जो सरळ केला होता तो पाय वाकून घ्यायचा, वरचा पाय वाकवायचा खालती. तसंच दुसऱ्या बाजूला करायचं. दोन्ही बाजूला करून झालं की परत गुडघे वाकवायचे, एका कुशीवर वळायचे आणि वर यायचं. आता सुप्त पादांगुष्ठासन मध्ये फायदे काय काय होतात? एकतर जर तुम्ही अंगठा पकडू शकलात पायाचा तर हाताला एक्सटेन्शन येत असतं, शोल्डर लांब होत असतो. दुसरी गोष्ट असे, कंबरदुखी ज्यांना असते की बसून बसून कामं करतो, जड वजनं उचलली जातात, खूप चालायला लागतं किंवा खूप टू व्हीलर चालवली जाते, ज्यांना कंबरदुखी होते त्यांच्यासाठी जेव्हा हॅमस्ट्रिंग मोकळी व्हायला लागते, जशी आपण पाय वर करतो आणि हॅमस्ट्रिंग स्ट्रेच करतो तेव्हा त्याचा इफेक्ट कमरेवरती होत असतो, पण लोअर बॅकला एक्सटेन्शन मिळतं. तसंच त्याच्यामुळे गुडघ्याचं जर दुखणं असलं छोटं मोठं, तर गुडघा जेव्हा उघडला जातो सुप्त पादांगुष्ठासनमध्ये तेव्हा त्या गुडघ्याचे लिगामेंट्स आणि टेंडन्स हे जे असे इथे असतात, असे दोन क्रॉस असतात आणि इथे मागे पण असतात, तर त्या सगळ्यांना थोडंसं स्ट्रेच मिळाला की त्यांच्यावरचं जे टेन्शन बिल्डअप झालेलं असतं, इंजुरीनी असेल किंवा वेडवाकडं वजन पडल्यामुळे असेल, तर ते टेन्शन कमी व्हायला होतं, ज्याच्यानी गुडघ्याची काय रिक्युपरेटिंग ज्याला म्हणतो आपण, त्याची वेअर अँड टेअर जी झालेली असते ती परत भरून निघायला मदत होते. तसंच जेवढा तो पाय वरती उचलला जातो तेवढे ग्लूट्स म्हणजे बटक्सचा जो मसल असतात ते पण मोकळे होतात, जेणेकरून नंतर मला जर बसून राहायचं असेल तर मला असं बसून राहायला लागत नाही सारखं, मी ताठ बसून जास्त पाठीचा कणा ताठ ठेवून हेल्दीली बसू शकतो, जास्त चांगल्या पॉश्चरमध्ये बसू शकतो. आता आपण ह्याच्या पुढचं आसन बघणार आहोत, सुप्त पादांगुष्ठासन नंबर 2. तर ते करायला सुप्त पादांगुष्ठासन नंबर 2 करायला परत सुरुवात तशीच, गुडघे वाकलेले ठेवायचे, हळूहळू पाठीवर झोपायचं.
परत बेल्ट घ्यायचा, पावलाभोवती टाकला. आता सुप्त पादांगुष्ठासन नंबर 1 ला आपण दोन्ही हातात बेल्ट धरला होता आणि पाय वरच होता. आता मात्र परत खालचा पाय सरळ केला, बेल्ट एकाच हातात धरला किंवा तुम्ही जो काही प्रॉप वापरला असेल तो एकाच हातात धरायचा, हात पूर्ण लांब करायचा आणि हा डावा पाय डावा हात जेवढा डावीकडे नेता येईल तेवढा न्यायचा, गुडघा न वाकवता. डावा गुडघा वाकवायचा नाही, उजवा गुडघा वाकवायचा नाही, दोन्ही गुडघे ताट ठेवून जेवढा खाली नेता येईल तेवढं न्यायचं. सुप्त पादांगुष्ठासन नंबर 2 मध्ये इथे ग्रॉइन ओपनिंग होतं, जेणेकरून ग्रॉइनचा जर स्टिफनेस असेल तर तो घालवता येतो. प्युबिक एरिया उघडली जाते, लोअर ॲबडॉमेन उघडलं जातं, इनर थाईजला स्ट्रेच येतो, इनर नीजला स्ट्रेच येतो, एकंदर पायाची लांबी सगळी वाढते. ती सगळी लांबी वाढली की पायाची जर काही छोटी मोठी दुखणी असतील तर ती बरी होतात आणि पाठीला, लोअर बॅकला ॲक्च्युली हिप्समध्ये मुव्हमेंट झाल्यामुळे लोअर बॅकवरती ह्याचा खूप छान इफेक्ट येतो. इथे पोट शांत ठेवायला शिकायचं. आता ह्याच्यातून वर येताना डायरेक्ट असा पाय वर उचलायचा नाही, हलकासा गुडघा वाकवायचा आणि वर आणायचा, जेणेकरून ग्रॉइन्स आणि इनर थाईज वरती त्याचा स्ट्रेन येत नाही. मग हा पाय खालती, तो पाय वाकवायचा, तसंच रिपीट दुसऱ्या साईडला करायचं. ओके, मग परत सोडलं आसन की पाय वाकवायचे, एका कुशीवर वळायचं आणि वर यायचं. ओके, सो जेव्हा आपण एक पाय एका साईडला घेतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की आपण दंड असा फ्लेक्स करून कोपर वाकवून ठेवत नाही, त्याच्याने फक्त हातावरती प्रेशर वाढतं, पायाला स्ट्रेच काही येत नाही. तो हात आणि पाय जेवढा लांब करता येईल तेवढा करायचा. त्याच्यातून कमरेला जास्तीत जास्त व्यायाम होतो. आपलं जे मांडीचं हाड असतं ते जिथे कमरेमध्ये तो socket, ball and socket joint जिथे जातो तिथे ती मुवमेंट व्हायला पाहिजे. तिथे ती मुवमेंट झाली तरच लोअर बॅकचं दुखणं किंवा अजून ह्याची मदत काही काही लोकांना सायटिका असतं त्याच्यासाठी होते, किंवा दुसरं काही माकड हाडाच्या जवळ कुठल्या नर्व्ह जर पिंच झाले असतील, तिथे जर चिमटा बसत असेल तर तिथे मोकळं व्हायला मदत होते, जेणेकरून लोकांच्या पायात मुंग्या ज्या येतात, एस्पेशली सायटिकाला जे आपण बघितलंय की पायात मुंग्या येतात लोकांच्या किंवा एकदम पायातली ताकद निघून जाते, तिथलं फंक्शनिंग बिघडतं. तर सुप्त पादांगुष्ठासन 1 आणि सुप्त पादांगुष्ठासन 2 यांनी तिथे रिलीफ मिळायला मदत होते. आपण ह्याच्या पुढे तिसऱ्या व्हिडिओमध्ये एक वेगळं आसन बघणार आहोत.